श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. शिव चॅनलमध्ये मी अगदी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि आज तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, तर या होळीला म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी होळी असते, त्यामुळं हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा होळीला म्हणतात. तर या होळीच्या दिवशी आपल्याला म्हणजे जेवढे काही आपल्याला उपाय माहीत आहेत, काही आपल्याला सेवा करता येतात, त्या सेवा आपल्याला या दिवशी करावायच्या असतात. कारण हा वर्षातून एकदा येणारा सण आहे आणि वर्षातून एकदा आपण आपली सगळी संकट, आपल्या सगळ्या समस्या किंवा आपल्यातलं एक विकार विकल्प काय म्हणजे आपल्यामध्ये जे काही दोष आहेत ते सगळे दोष, आपल्यातली निगेटिव्हिटी, हे सगळं आपल्याला होळीमध्ये दहन करून टाकायचं असतं. तर ही संधी वर्षातून एकदा येते, त्यामुळे प्रत्येक भगिनींनी आवर्जून तुम्हाला ज्या माहिती आहेत, जे काही उपाय ते म्हणजे आपल्या संसारिक समस्या असो, आर्थिक समस्या असो, कुठल्याही समस्यांसाठी असो, जे काही तुम्हाला उपाय माहित आहेत ते तुम्ही कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. पण आपल्याला जेवढे काही उपाय माहित आहेत, मला जे माहिती आहेत ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, या होळीच्या दिवशी आपल्याला एक म्हणजे आर्थिक समस्येसाठी एक उपाय करावायचा आहे. तर कारण खूप आपण काबाड कष्ट खूप करतो, परंतु आर्थिक चणचण सारखी तुम्हाला सतत जाणवत असते किंवा म्हणजे तुम्ही कष्ट खूप करतो परंतु त्या कष्टाला यश येत नाही. त्यावेळेस तुम्हाला नशिबाची जोड हवी असते, पण ह्या नशिबाची जोड तुम्हाला न मिळाल्यामुळे तुमच्या कष्टाला म्हणजे कुठं पण सार्थ न्याय मिळत नाही. तर अशा वेळेस आपल्याला असे काही उपाय करावयाचे असतात आणि होळीच्या दिवशी जे उपाय करायचे आहेत ते वर्षातून एकदाच करावयाचे आहेत. त्यामुळे आवर्जून सगळ्या स्त्रियांनी किंवा सगळ्या माझ्या बंधू भगिनींनी, तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला खरंच समस्या असतील तर तुम्ही आवर्जून हे उपाय करावेत. यात काही आपल्याला म्हणजे खूप काही खर्च करावा लागतो अशातला भाग नाही आणि जे काही आपण उपाय करतो तर एक आपल्या डोक्यातली निगेटिव्हिटी त्यातून दूर होते म्हणून हे करायचे. म्हणजे जरी तुम्हाला या सगळ्या अंधश्रद्धा वाटत असल्या तरी सुद्धा म्हणजे एक वैज्ञानिक कारणही प्रत्येक गोष्टीमागं, प्रत्येक सणामागं असतात, परंतु आपण त्या गोष्टीचा जरी अभ्यास केला नाही तरी एक मानसिक समाधान मिळण्यासाठी तरी असे उपाय आपण करायला काहीच हरकत नाही. तर उपाय असा आहे, जर तुम्हाला खूप म्हणजे आर्थिक समस्या आहेत आणि त्या समस्या तुम्ही खूप कष्ट करून पण दूर होत नाहीत किंवा तुमच्या कडे म्हणजे तुम्ही खूप कष्ट करतात, खूप पैसा सुद्धा येतो, परंतु तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहत नाही, लक्ष्मीला खूप वाटा सुटतात, तर अनेक मार्गांनी तुमच्या घरातलं संपत्ती बाहेर जात असेल, ती संपत्ती तुमच्या घरात स्थिर टिकत नसेल, तर अशा वेळेस आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आपण पौर्णिमा असल्यामुळं आपण म्हणजे काही भगिनी तर दररोजच उंबरवठा जो असतो, उंबरा जो असतो आपल्या दाराचा, तर तो हळदीचं लेपन करत असतात. काही जण दररोज हे लेपन करतात, तर काही भगिनी अमावस्या आणि पौर्णिमेला किंवा गुरुवारी शुक्रवारी असं त्यांना जसा वेळ मिळेल किंवा त्यांची जशी मानसिकता आहे त्याप्रमाणे त्या हळदीचं लेपन करत असतात. तर आवर्जून आपण अमावस्या आणि पौर्णिमेला तर निश्चित करतोच, पण आणि ज्या भगिनी करत नाहीत त्यांनी आवर्जून करावं. पण आता होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर सगळी झाडझूड झाली, पाणी वगैरे टाकून झालं, म्हणजे सगळं लादी वगैरे पुसून झाली की त्यानंतर आपल्याला उंबरवठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे. तर ते उंबरवठ्याचं पूजन हळदीचं लेपन करून घ्यायचंय. तर आपण म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला हळदीचं लेपन करतो, पण होळीच्या दिवशी आपल्याला हे लेपन करून यावरती आपल्याला थोडासा गुलाल टाकायचा आहे. तर फक्त गुलाल टाकायचा आहे. तुम्ही म्हणाल कुंकाचं टाकायचं का, रांगोळी टाकायची का, तर नाही. आपण जशी रांगोळी टाकतो तसंच त्या उंबरवठ्यावरती जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो तर त्यावेळेस आपल्याला त्यावरती गुलालाचं सुद्धा म्हणजे गुलाल असा शिंपडायचा आहे समजा, की म्हणजे जशी आपण रांगोळी टाकतो त्या पद्धतीने आपल्याला उंबरवठ्यावरती गुलाल टाकायचा आहे. आणि मग हे गुलाल टाकून उंबरवठ्याचं पूजन झाल्यानंतर किंवा दरवाजाचं किंवा प्रवेशद्वाराचं पूजन झाल्यानंतर मग आपल्याला तिथे एक दिवा लावायचा आहे. आपण असं संध्याकाळी दाराच्या समोर दिवा लावतो किंवा दारामध्ये दिवा लावतो, तर परंतु होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी दारामध्ये दिवा लावायचा आहे आणि तो दिवा असा लावायचा आहे. मग आता तुम्ही स्टीलचा दिवा घ्या किंवा तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल आहे ते घ्या किंवा मातीची पंती घेतली तरीही चालते, अतिउत्तम. तर आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे, आपण जनरली एका वातीचा दिवा लावत असतो. एक वात म्हणजे दोन वातीला एकत्र करून जी वात बनवतो त्याला आपण एक वातीचा दिवा असं म्हणतो. पण होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी जो दारात दिवा लावायचा आहे तर तो दिवा आपल्याला दोन वातींचा लावायचा आहे. दोन वातींचा म्हणजे दोन वातींची एक वात आणि दोन वातींची एक वात अशा चार वाती घेऊन दोन दिवे तयार करायचे आणि ते एकाच पंतीमध्ये आपल्याला लावायचे आहेत. मग ह्यासाठी तुम्ही तिळाचं तेल वापरलं तर अतिउत्तम. जर नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कुठलं तेल आहे म्हणजे तुम्ही दिव्यासाठी वापरतो ते तेल तुम्ही वापरू शकतो. तर हे असा दोन पंतीचा दिवा म्हणजे दोन वातींचा दिवा, सॉरी, हे दिवा आपल्याला पूर्व दिशेला मुख करून दोन दिवे ते पेटवून घ्यायचे आणि त्यामध्ये तेल एवढं टाकायचं की म्हणजे जेवढा जास्त कालावधी ते दिवे तेवते राहतील तेवढं चांगलं. पण म्हणजे थोडा वेळ अर्धा एक तास तरी म्हणजे ते तेवत राहावे एवढं तुम्ही तेल आवर्जून त्यात टाका. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला म्हणजे आपण जेव्हा ते पेटवणार आहोत किंवा लावणार आहोत किंवा प्रज्वलित करणार आहोत त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये काळे उडीद टाकायचे आहेत. तर हे काळे उडीद किती टाकायचे, तर आपल्याला 11 मोजून घ्यायचे किंवा तुम्ही अंदाजे टाकले तरीही चालतात. परंतु म्हणजे तुम्हाला म्हणजे आपण एक उपाय केलेला आहे ह्याचं सार्थ समाधान मिळावे यासाठी तुम्ही 11 काळे उडीद घ्यायचे, अख्खे उडीद असलेले म्हणजे डाळ नाही, तर हे 11 उडीद त्या दिव्यामध्ये टाकायचे आणि तो दिवा मग प्रज्वलित करायचा आहे. आणि मग आता तुम्ही म्हणाल की ह्या दिव्याचं काय करायचंय, तर म्हणजे 3-4 वाजेपर्यंत दिवा प्रज्वलित राहिला तर चांगलंच. मग दिवा शांत झाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपल्याला ह्या होळीचं दहन करताना म्हणजे खूप काही आपण दहन करायला जाणार असतो किंवा होळीचं पूजन करायला जाणार असतो, मग त्या पूजनामध्ये आपल्याला खूप वाईटशा गोष्टी आपल्याला होळीमध्ये टाकून द्यायच्या असतात. तर त्याच वेळेस आपण हा दिवा घेऊन जायचा आहे आणि आपली सगळी पूजा वगैरे झाली की मग हा जो सकाळी आपण दारामध्ये दिवा लावलेला होता तो दिवा त्या होळीमध्ये दहन करून टाकायचा आहे आणि होळीला नमस्कार करून 11 प्रदक्षिणा मारायच्यात आणि होळी मातेला सांगायचं आहे की माझ्या या आर्थिक समस्या आहेत किंवा माझं जे म्हणजे लक्ष्मीची जी मला सारखी चणचण जाणवते किंवा लक्ष्मीला ज्या माझ्या खूप वाटा भेटतात तर लक्ष्मी माझ्या घरात अखंड स्थिर राहावी किंवा मी केलेल्या कष्टाला, मी जे काबाड कष्ट करतोय त्या कष्टाला माझ्या यश यावं, ह्या गोष्टी म्हणजे आपण होळीला पाया पडून घ्यायच्यात किंवा नमस्कार करून हे जे आपलं दुःख आहे ते होळीला सांगायचंय आणि ज्या काही वाईट प्रवृत्ती आहेत त्या सगळ्या आपल्याला होळीत टाकून त्याचं दहन करायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे आपल्यातली निगेटिव्हिटी दूर करायची आहे. त्यासोबतच केंद्रामध्ये सुद्धा एक उपाय सांगतात की घरामध्ये म्हणजे आपल्याला खूप कीटकांचा त्रास होत असेल तर म्हणजे आता पालींचा त्रास म्हणजे काही काही वेळेस ना आपल्या घरामध्ये कॉक्रोच खूप होतात किंवा पाली खूप असतात, मग ते पाहिलं की आपल्याला इरिटेट होत असतं, तर ही सुद्धा एक समस्याच आहे. तर केंद्रामध्ये यावरती असा उपाय सांगतात की एक गव्हाचं कणिक मळून घ्यायचं, मीठ न टाकता मळून घ्यायचं आणि आपल्याला ज्या काही किड्यांचा, ज्या काही मुंग्यांचा किंवा ज्या पालीचा म्हणजे ज्या कुठल्या प्राण्याचा त्रास होतोय त्या प्राण्याचा थोडाफार जसा जमेल तसा शेप करायचा आहे आणि तो त्या होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचा आहे. त्यामुळे आपल्याला त्या प्राण्यांपासून म्हणजे आपण त्यांना कुठले स्प्रे वापरून मारण्यापेक्षा म्हणजे ह्या पद्धतीने म्हणजे जसं आता काळ्या मुंग्या जर वाढलेल्या असतील तर आपण हळद कुंकू टाकतो, त्याच पद्धतीनं आपल्याला घरात ह्या छोट्या छोट्या प्राण्यांचा जर खूप त्रास होत असेल त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे इरिटेट होत असेल तर अशा वेळेस त्या कणिकेपासून त्याचा शेप तयार करून तो होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला दहन करायचा आहे की जेणेकरून म्हणजे घरातली ही निगेटिव्हिटी सुद्धा तुमची नष्ट होऊ शकते. तर किंवा झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करते आणि अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत तुम्हाला नंतर पुन्हा भेटते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.